फील करा, जरा शांतपणे ना पडला की थोडा श्वास जाणार, मन शांत करा आणि मग आनंदाच्या घटना आठवा आठवा आपल्या लाईफमधल्या घटना आठवल्या की तरंग निर्माण होतील. गडकरींनी मला पुरस्कार दिला मस्त, राज्य सरकारचा, भारत सरकारचा मला पुरस्कार मिळाला. सकाळला मस्त एबीपी माझा माझी मुलाखत मस्त, आमची एस पी कॉलेजची ट्रीपमध्ये आमची मैत्रीण शिल्पा बिल्पा, हे धबधबा हो. फील करतोय आनंद, आनंद फील करतोय. आनंदाचा अँटेना लावला, आनंदाचे व्हायब्रेशन होणार आहे, पॉझिटिव्ह ओरा होणार आहे. पॉझिटिव्ह ओरा पॉझिटिव्ह व्यक्ती, घटना, स्थितींना आकर्षित करणार आहे आणि लाईफ पॉझिटिव्ह होणार. Is it right friends? Everything is depend on your mind. Change your affirmation. आई जर म्हणली ना पाठ दुखती, म्हणा आई मा-, माझी पाठ मजबूत आहे. गोळ्या बंद करू नका, गोळ्या चालू ठेवायच्या. एक्स्ट्रा बूस्टर डोस तुम्हाला देतोय. म्हण आई माझी पाठ मजबूत आहे, माझी पाठ मजबूत आहे. आई म्हण माझे गुडघे मजबूत आहेत, माझे गुडघे मजबूत आहे. आई म्हण माझी स्मरणशक्ती उत्तम आहे. आई म्हण मी जे खाते ते मला पचतं. सेम तुम्ही तुमच्या लेवलला, मुलांना असो काही असो, शेवटी ह्युमन बिंग. मनाला वय नसतं मित्रांनो, मनाला वय एक जॅक कॅनफिल्ड म्हणला एकवीस दिवसानंतर चेंज दिसेल. मी म्हणतो जाऊ दे ना जॅक कॅनफिल्डला, दोन महिन्यानंतर का होईना आई जर म्हटली त्या पहिल्यासारखं नाही दुखत बरं का, पहिलं लय दुखायचं रे, तुम्हाला म्हणलं ना माझी पाठ, मी म्हणते बाबा बरं झालं, बरं वाटतंय. अजून काय पाहिजे बाबांना? हॅलो मावशी, म्हणणार का मग आता मी आनंदी आहे म्हणलं की आनंद फील करायचा, लेकीचं लग्न बघायचं, आठवण झालेली, नवीन घर घेतलेलं, पोराने गाडी घेतली का, अगं बाया.
बरोबर आहे.
Ninety percent disease are psychosomatic dear friends. आता अजून एक प्रयोग करूया आपण. चला कोण येते?